नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ता आपणाला आज महाराष्ट्रातून RTO विभागाची डेट्यासाठी सुमारे 9 पत्र आलेले आहेत आणि आता ह्या डेट्यामध्ये आपण काय आहे ते बघूया. स्क्रॅपिंग ॲक्ट हा महाराष्ट्रात लागू होणार आहे, म्हणजे झालेलाच आहे. तर आता किती वाहनं तुटतील आणि कुठल्या RTOमधली किती वाहनं तुटणार आहेत आणि येडपाट भ्रष्ट लाचखाऊ RTOवाल्यांनी काय पत्र उत्तर आहेत ते आपण निश्चित पाहणार आहोत, प्रकाशित करणार आहोत. तर आत्ता आपणाला ह्या सर्वसाधारणपणे ह्या पत्रामधील एक मुंबई मध्य RTOचं आपण पत्र बघूया की त्यांनी कशी माहिती दिलेली आहे की येडपाट अधिकारी हे लाचखाऊ आहेत, पैसे खातात, लाच खाऊन एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी डेली 70,000पर्यंत लाच कमवतो. प्रत्येक डेस्कला 25 ते 30 हजार रुपये लाच कमवतात आणि हे शासनाचे अधिकारी भ्रष्ट असतात आणि गोरगरिबांना लुटण्याचं काम हे शासनाचे अधिकारी करत असतात. तर आपण एक महत्त्वाचं पत्र त्याच्यातलं बघूया की मुंबई मध्य RTOनं काय पत्रात म्हटलंय ते. आणि त्यांना आपण डेटामधली माहिती मागितलेली होती की तुमच्याकडं 20 वर्ष पूर्ण झालेली वाहनं ही किती आहेत आणि 15 वर्ष पूर्ण झालेली वाहनं ही किती आहेत. तर त्यांनी आपणाला 2 मेला हे पत्र पाठवलेलं आहे, आज आपणाला मिळालेले आहे. आणि रात्री मग आपण बाकीचे 8 पत्र वाचूया, काय काय त्यांचं म्हणणं आहे ते आपण बघूया, काय माहिती दिली आहे येडपाट अधिकाऱ्यांनी. पण निश्चित जरा मी हे एक पत्र आपण प्रकाशित करूया. तर ह्यांना आपण विचारलेलं होतं की तुमच्या कार्यालयात मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्ष पूर्ण झालेली वाहनं ही किती आहेत. तर सर्वसाधारणपणे त्यांच्या डेट्यामुळं 15 वर्ष पूर्ण झालेली टॅक्सी त्यांच्याकडं जवळजवळ 3177 आहेत, शाळेची वाहनं 51 आहेत, बस ह्या 104 आहेत आणि 2810 इतर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनं आहेत. आणि 20 वर्षापूर्वीची वाहनं किती आहेत, म्हणजे वाहन घेतल्यानंतर त्याला आयुष्यमानाचा कायदा हा झालेला आहे की वाहनं ही स्क्रॅपिंग ॲक्टमध्येच जाणार आहेत. परंतु ही वाहनं नेमकी किती जातील, कुठल्या RTOमधून किती वाहनं खराब होणार आहेत, भंगारमध्ये जाणार आहेत. तर 20 वर्ष पूर्ण झालेली जी वाहनं आहेत त्यांचा हा डेटा आहे. तर तुम्ही हा पाहू शकता की डेटा त्यांची किती वाहनं ही आहेत. तर टोटल हे पहा, आणि उत्कृष्ट प्रकारे त्यांनी ही माहिती दिलेली आहे मुंबई मध्य RTOनं. तर त्यांची टोटल सर्वसाधारणपणे जर ह्या डेट्यात पाहिली तर सुमारे 1 लाखाच्या आसपास 20 वर्षाची वाहनं मुंबई मध्य RTOमधून ही आता मोडीत निघणार आहेत आणि ही सर्वसामान्य गोरगरिबांची ही वाहनं आहेत. आणि आता बेदरकारपणे जर ह्यांनी ही स्क्रॅपिंग ॲक्ट लागू केला तर सर्वसाधारणपणे वाहन मालकांना आत्महत्या करण्याचा प्रश्न येईल, कारण शासन त्यांना कुठलीही भरपाई नुकसान देणार नाही. केंद्र सरकारनं 15 वर्षाची वाहनं स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही मोडीत काढलेली आहेत. शिवाय महाराष्ट्र शासनानं 15 वर्षाचं नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि पहिल्या टप्प्यात 20 वर्षाची जी वाहनं आहेत ती सगळी त्याच्यात जाणार आहेत. तर ह्यांनी ही आपणाला वर्गवारी दिलेली आहे. मुंबई मध्य RTOनं ही व्यवस्थित माहिती दिलेली आहे. तर महाराष्ट्राच्या लाचखाऊ अधिकाऱ्यांनो, सर्वात उत्तम माहिती आत्तापर्यंतच्या पत्रामध्ये ही मुंबई मध्य RTOनं ही दिलेली आहे. त्यांनी फार मेहनत करून हा डाटा बनवलेला आहे, वर्गवारी केलेली आहे. बघा RTOवाल्याने तुम्हीच बघा आणि खोटी नाटी उत्तरं देऊ नका, कारण ह्या स्क्रॅपिंग ॲक्टचं लफडं हे तुमच्या पाठीमागं लागणार आहे. आणि तुम्हाला तुम्ही तर लाचखोरच आहेसा, पैसेच खातासा आणि गोरगरिबांना फसवत असतासा. त्याच्यामुळं तुमच्या पाठीमागं आर्यनच्या परराज्यातील वाहनांच्या नोंदणीचं लफडं तर लागणारच आहे. त्याच्यात 50-50 अधिकारी, RTO अधिकारी सस्पेंड होतील, चौकशा लागतील, हा तो पुढचा प्रश्न आहे. परंतु प्रामाणिकपणे हा स्क्रॅपिंग ॲक्ट लागू करण्यासाठी वर्गवारी ही तुम्हाला देणं बंधनकारक आहे. ज्यांनी आत्तापर्यंत उडवाउडवीची उत्तरं दिली त्यांना अपील केलं जाईल आणि त्यांच्यावरती कारवाईची टांगती तलवार राहील, हे मात्र निश्चित आहे. तर RTO अधिकाऱ्यांनी सुद्धा हा व्हिडिओ पहा, यांची आकडेवारी पहा. उत्कृष्ट प्रकारे मुंबई सेंट्रल RTOनं हा डेटा बनवलेला आहे. तो डेटा आपणाला प्राप्त झालेला आहे आणि पहिल्या टप्प्यात मुंबई मध्य RTOमधली 1 लाख वाहनं ही स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही जाणार आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.